आहे. वडाळ्यातल्या रिटा जैस्वार हत्येचा उलगडा झालाय. पती आरोपी फैजला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. हत्येनंतर हिचा आरोपी पती दिल्लीला पळून गेला होता आणि गेल्या आठवड्यात शनिवारी या महिलेची हत्या झाली. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मागच्या शनिवारी हा सगळा प्रकार घडला होता. वडाळ्यामध्ये रिटा जैस्वार या महिलेची हत्या झाली होती. या संदर्भात तिचाच आरोपी पती फैजलला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. हत्येनंतर तो दिल्लीमध्ये पळून गेला होता आणि पोलिसांनी त्याचा माग काढत अखेर त्याचा तपास लावलाय. गेल्या आठवड्यात शनिवारी ही हत्या झाली होती. पत्नीची हत्या करून तो फरार झाला होता दिल्लीला, मात्र त्याला पोल शोधण्यात पोलिसांना यश आलंय. वडाळ्यामध्ये रिटा जैस्वार या महिलेच्या हत्येचा आता उलगडा झालेला आहे. या संदर्भातली माहिती घेण्यासाठी पुन्हा जाऊयात. ब्रिजमान जैस्वार आमचे प्रतिनिधी आहेतच फोन लाईन वरती. ब्रिजमान, काय हे प्रकरण होतं आणि आता आरोपीला शोधण्यात पोलिसांना यश आलंय?
श्वेता, शनिवारी म्हणजे वीस तारखेला वडाला परिसरातला भारती कमला नगर ह्या परिसरामध्ये जी स्लम वस्ती आहे त्यामध्ये हा प्रकार झालेला होता आणि हा जो फैजल नावाचा आरोपी आहे त्यांनी आपल्या पत्नीला म्हणजे आपल्या घरामध्ये त्याच्या गळा चिरून हत्या केली होती आणि त्याचा जो मृतदेह होता तो रस्त्यावर पडला होता. नंतर पोलिसांनी उचलून तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि हा जो आरोपी होता तो लगेच त्या दिवसापासून पसार झाला होता, फरार झाला होता. त्याचा शोध पोलीस घेत होते आणि त्याला दिल्लीवरनं अटक केलेली आहे. काल रात्री अटक झालेली आहे आणि आज आरोपीला आणण्यात आलेला आहे. त्याला बहुतेक आज कोर्टात प्रोड्यूस करणार आहे. त्यानंतर आता ऍक्च्युली त्यांनी का हत्या केली होती महिलेची त्या सर्व समोर येईल. आणि ह्यामध्ये अधिक माहिती अशी आहे की हा जो फैजल आहे त्याची दोन बायका आहे, एक पहिल्या पहिले बायको आहे आणि ही जी दुसरी होती rita jaiswar होती ती दुसरी बायको आहे.
बर ब्रिजमान, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.